आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
खासदार शाहू महाराज छत्रपती यांच्या राधानगरी तालुका संपर्क कार्यालयाचा शुभारंभ नुकताच पार पडला. महाविकास आघाडीचे नेते आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच ज्येष्ठ नेते कृष्णराव बापू किरोळकर यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी हे देशातील एकमेव कार्यालय असणार आहे. या कार्यालयात येणारा प्रत्येक माणूस आपला असून त्या सर्वांची कामे केली जातील, तसेच सर्वसामान्य जनतेला थेट संपर्क व्हावा यासाठी या कार्यालयाची स्थापना केल्याचे त्यांनी सांगितले. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांनी करवीर आणि राधानगरी तालुक्यावर भरभरून प्रेम केले, तेच प्रेम यापुढे निश्चित राहील असा विश्वासही आमदार पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
महाराज खासदार झाल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल. चंदगडच्या माणसाला पत्र यायचं महाराजांचं कोल्हापूरला यावं लागणार नाही.
या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.